ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आत्ता संध्याकाळचे पाच वाजत आहेत आणि मी आत्ता उठली, कारण झोप खूप लागली होती. एक ते दीड वाजता झोपले होते. इतकी झोप झाली आहे, गोळ्याने वगैरे झोप येते. आणि आता पाच वाजलेत, अजून चहा वगैरे घेतला नाही. पहिलं मी भाजीपाला आणणार आहे, त्यानंतर चहा घ्यायचा. आता पहिल्यांदा भाजीपालाच आणायचा आहे, कारण संध्याकाळी सहा सहाच्या नंतर खूप गर्दा होतोय तिथे, भाज्या दिसत नाहीत काही नाही. आता गर्दा पण कमी आहे, पहिलं भाजीपाला घेऊन येते, नंतर चहा पाणी सगळंच. कोकिळा पण छान वरडत आहे. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि कोकिळ्याचा पण आवाज येतो. संध्याकाळचे आत्ता साडेसात वाजले. मी आत्ताच भाजीपाला घेऊन आलेली आहे आणि आमच्या घराच्या साईडलाच बाजार बाजार भरतो सगळा, ती गर्दा पडलाय. तहान खूप लागली आणि आता चहा पण ठेवलेला आहे. तर पहिल्यांदा पाणी पिणार आहे, तहान खूप लागली आहे. सर्दीचा त्रास थोडा कमी झालेला आहे. आज झोप वगैरे व्यवस्थित घेतली. पाचलाच उठले होते आणि बाजारात पहिलं जाऊन आले. मला एक ते दीड तास लागला सगळ्या भाज्या वगैरे आणायला. थंडगार हवा आणि गरमागरम वाफळलेला चहा, मस्त वातावरण पडले, छान वाटत आहे. फ्रेश हवा सुटलेली आहे आणि ह्यामध्ये गरम गरम चहा.
भाजीपाला आजचा इतका महाग होता, खूप महाग होता. चाळीस रुपयाच्या खाली एकही माळवं नव्हतं. तीस किंवा चाळीस, वीस रुपये सुद्धा नव्हतं. खूप महाग आज, खूप महाग लागलेलं आहे. तरी पण मी सगळ्या भाज्या घेऊन आलेली आहे, कारण आठवडाभर पुरवायच्या सगळ्या भाज्या त्या. आणि रोजच्या रोज जाणं होत नाही. तर आमच्या साईडला भरतो रोज बाजार, रोज माळवं घेऊन येतात शेतकरी, पण ते जाणंच होत नाही. आज आत्ता आणलंय मी आणि सगळं हे निवडून ठेवायचंय. आज काही आणि उद्या सकाळी काही. माझा आवाज बसलेला आहे, मला बोलता येत नाहीये. आणि माळवं आणायला गेले त्यावेळेस तर एवढी गंमत झाली, समोरच्याला कळतच नव्हतं मी काय बोलायले, काहीच कळत नव्हतं. बोलताना त्रास होत होता आणि सगळ्या व्यवहार करताना त्रास झालेला आहे आज खूप. अजून पण काय खावंस ते कळत नाहीये, कारण तोंडाला चवच नाहीये. चहा एक नंबर झालता, कडक स्ट्रॉंग टी बनवला होता, अद्रक घालून मस्त चहा झालाय. आता चहा घेतलाय, खूप फ्रेश वाटत आहे. आता मला भाज्या वगैरे निवडून ठेवायच्या सगळ्या, तर तुमच्याशी मी ते शेअर करणार आहे भाज्या काय काय आणलंय काय काय नाही. चला तर दाखवते तुम्हाला. आणि खूप महाग होत्या भाज्या, नेहमीपेक्षा जास्त महाग होत्या आज. खूप गर्दा पडलाय आता, नऊ ते दहा वाजेपर्यंत चालू राहते. चहा पाणी झालंय, खूप फ्रेश वाटत आहे आता. आणि हे वातावरण मस्त पडले, खेळती हवा आहे, स्वच्छ. चला तर पाहिजे तर तुम्हाला भाज्या आता कोणत्या आणल्यात कोणत्या नाही. चला तर दाखवते आता भाज्या कोणत्या आणल्या. पाऊस चालू झालाय आता, पाऊस यायलाय आता, लाईट पण जाऊ शकते. घरात इन्व्हर्टर इन्व्हर्टर असल्यामुळे काहीच जाणवत नाही आम्हाला, पण आता पाऊस पण चालू झालेला आहे, सुरू झालाय पाऊस. कमी झाली संख्या, तिकडे सुरू झालेला आहे पाऊस. लोक पण उठून चाललेत, नाहीतर नऊ ते दहा वाजेपर्यंत यांचं सुरू असतं. आणि खूप ओरडतात मोठमोठ्यानं. ते पा आज खूप कॉमेडी झाली. प्रत्येकाच्या पिशव्या रिकाम्याच होत्या, अर्धीच पिशवी असायची. मीच फुल भरून आणले आज, कारण मागच्या शुक्रवारी माळवच आणलं नव्हतं आणि आठ दिवस कसे घातले तेच कळाले नाहीत मला. भाजीला नसायचंच, भाजीला करायला पोळ्या वगैरे टाकायची, आमरस असायचा, पण भाजी नसायची. मी सगळ्या भाज्या आणल्यात आज, खूप पैसे गेलेत आज. आणि सगळं निवडून माळवं आणलंय, ताजं फ्रेश आहे. आता तुमच्याशी मी शेअर करणार आहे. खूप छान माळवं आणलंय, कवळं कवळं पाहून आणलंय, महाग का असेना पण व्यवस्थित आणले सगळं माळवं. अजून चाललेत लोक खरेदीला, त्यांना काय भेटणार आहे? सगळं निवडून राहिलेलं असते. पहा आता मी उशिरा जातच नाही, साडेचार ते पाचच्या आसपास गेलं, गर्दाही नसतो आणि स्वस्त असतंय म्हणून सहाच्या नंतरच जातात. पण सहाच्या नंतर गेले दिसत पण नाहीये, सगळं निवडून गेलेलं असते. पाच चार पाचच्या आसपास ताजा आणि फ्रेश असते, कारण चार वाजल्यापासून लोक यायला चालू होतात, शेतकरी लोक, शेतकऱ्यापाशी भेटते. आणि सकाळपासून जे असते ते महाग असते आणि सकाळपासून जे तेवढं काही नसते, पण चार वाजता फ्रेश माळवं येते, चार ते सहापर्यंत चांगलं असते. सहाच्या नंतर लोक काय करतात, स्वस्त भेटते म्हणून म्हणून जाते, पण गर्दा पडते, राहिलेलं राहिलेलं असतंय ते निवडून निवडून. आणि चार पाच वाजता गेलं तर चांगलं भेटतं. खूप आभाळ भरून आले आणि पाऊस पण जोरात येणार आहे, सुरू झालेला आहे पाऊस. आता पाऊस सुरू झालाय. इथं सगळं माळवं ठेवलंय, आता सगळं बॅगच्या बाहेर काढायचंय. खाली कपडा अंथरून मी वरती सगळं भाजीपाला ठेवलाय. पहा आता कोणत्या कोणत्या भाज्या आहेत. पालक आणली आहे, मेथी, पत्ताकोबी, गवार शेंगा आणि ह्या गावरान आहेत पपया, कच्च्याच आहेत. फ्लावर, कांदे, शेपा आणि चुका मिक्स आहे. हे आहेत भरिताचे वांगे आहेत मोठे मोठे, भरीत वगैरे बनवायला. आणि हे छोट्या साईजचे आणलेत, असे भरून वगैरे करायचे, रस्सा भाजी पण करू शकतो त्याची. आणि हा आहे कवळा पालक, पहा. कारली, दोडका, भेंडी, शेवगा शेंगा कट करून आणल्यात. आणि हे आहेत अशा प्रकारच्या मिरच्या, छान असतात ह्या मिरच्या. पुदिना पण पहा कसा कवळा कवळा छान भेटला आहे. चटणी वगैरे करायला पुदिन्याची चटणी आपण बनवतो त्याची, मस्त भेटला आहे हा. बाजारामध्ये मटकी पण भेटते, मटकीही आणली. जांभळं पण सुरुवात झालेली आहे. हे पहा जांभळं पण, ते पण महागच आहेत आज. हे पहा कोथिंबीर, गावरान कोथिंबीर आहे. फुलं पण मिळतात इथे, बाजारातच येतात विकायला. फुलंही आणले तर. टोमॅटो.